नमः.
पुंडलिक वरदा
हरी
श्री पंढरीनाथ श्री गांगोठाणेश्वर श्री गणपती गजानन हरी हर हर
महाराज, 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 महा देव.
हर बोला सांब सदा शिव हरी हर बोला, सांब सदा शिव हरी हर बोला,
सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला,
सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला,
सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला,
हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला,
हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला,
हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला,
हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला.
सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला,
हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला, हरि हर बोला. सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला.
कैलासीचा जटाधारी, कैलासीचा जटाधारी,
कैलासीचा जटाधारी, कैलासीचा जटाधारी,
कैलासीचा जटाधारी, कैलासीचा जटाधारी,
कैलासीचा जटाधारी, कैलासीचा जटाधारी.
त्रिशूळ डमरू घेऊन करी, त्रिशूळ डमरू घेऊन करी,
त्रिशूळ डमरू घेऊन करी, त्रिशूळ डमरू घेऊन करी.
नाचताला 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 नाचताला
नाचताला नाचताला नाचताला नाचताला
नाचताला नाचताला नाचताला नाचताला
नाचताला नाचताला नाचताला नाचताला.
अगडम बगडम अगडम बगडम अगडम बगडम बम बम बम. अगडम बगडम अगडम बगडम अगडम बगडम बम बम बम.
अगडम बगडम अगडम बगडम अगडम बगडम बम बम बम. अगडम बगडम अगडम बगडम अगडम बगडम बम बम बम.
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम.
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम.
सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला.
हरि हर बोला हरि हर बोला हरि हर बोला हरि हर बोला. सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला, सांब सदा शिव हरि हर बोला.
चार वेदांचा आधार त्याला, चार वेदांचा आधार त्याला, चार वेदांचा, ओ चार वेदांचा आधार त्याला. पतंग तुझ्या हाती राजा, पतंग तुझ्या हाती राजा, पतंग तुझ्या हाती राजा. तुका म्हणे मी झालो पतंग, तुका म्हणे मी झालो पतंग,
तुका म्हणे मी झालो पतंग, तुका म्हणे मी झालो पतंग.
तुका म्हणे मी, तुका म्हणे मी झालो पतंग, तुका म्हणे मी, तुका म्हणे मी, झालो पतंग, तुका म्हणे.
ह्याला आवरा हो पांडुरंग, ह्याला आवरा हो पांडुरंग. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंगा तुझ्या हाती धागा, मी पतंगा तुझ्या हाती धागा, मी पतंगा तुझ्या हाती धागा.
पाणी असता पाण्याला गेली, पाणी असता पाण्याला गेली,
पाणी असता पाण्याला गेली, पाणी असता पाण्याला गेली.
नदीच्या काठावर बसून राहिली, नदीच्या काठावर बसून राहिली,
नदीच्या काठावर बसून राहिली, नदीच्या काठावर बसून राहिली.
पाण्याला निघाली गवळण, पाण्याला निघाली गवळण, बाहेरून जुना वाजती पैंजण, बाहेरून जुना वाजती पैंजण.
पाण्याला निघाली गवळण, पाण्याला निघाली गवळण, बाहेरून जुना वाजती पैंजण, बाहेरून जुना वाजती पैंजण.
जुळजुळ वारा सुटून गेला, जुळजुळ वारा सुटून गेला,
जुळजुळ वारा सुटून गेला, जुळजुळ वारा सुटून गेला.
डोईचा पदर उडून गेला, डोईचा पदर उडून गेला,
डोईचा पदर उडून गेला, डोईचा पदर उडून गेला.
पाण्याला निघाली गवळण, पाण्याला निघाली गवळण, बाहेरून जुना वाजती पैंजण, बाहेरून जुना वाजती पैंजण.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी.
इकडे उसळ पाव, उसळ पाव, पाववाले दाखव मेले एवढे कसले पाव. दोनशे पाव, दोनशे पाव, दोनशे पाव. तो हे बघलं काय जोर बघलं ना भजनात पावाचो. थांब उसळ म्हण आमटी काय हे पाववाले चल बाहेर चल.
परळचा राजा खरे गेलं होतं परळच्या राजा.
हे पाववाले आले पाव.
काय म्हणून आणलं ते काय?
चला पाव पाव आणि कांदे घेवा. याचा याचा बघ बाबा रे, हे सगळे पोटिये गँग बसलेली हा. उसळ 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 हे उसळ, वंदना हॉटेलची उसळ. म्हणून तो एवढं जोर केलास रे भजना का. हे बा अंगार पाडला ने, बा अंगार काय तर पाडला नी काय या काही घाय.
आणला मेले.
उसळ पावचो जोर बरो दिसलो.
हा जर
कशी आहे मग दारल्या दारल्या उसळ कशी आहे? खाल्लं तरी गरम ती मेले असणारच. अळणी तिखट
बाहेर गेलो हा. हे बाहेर गेलो गेलो. हे पाव कोणा अजून
पाववाले पाववाले
लिंबू साबू आणला ना रे बाबा.
पुढे आईस्क्रीम अरे दुरियांगडे.
ए गुरु एकान बाहेर चला. बघ ना ओंकार चल बाहेर चल, बाहेर वाट बघतो. एकान बाहेर
पाव बघ दे, पाव संपले अक्षय, पाव संपले बघ.
नाना पाव
सहा झाले ना? सहा झाले, सहा झाले पाव. हेंका अजून दिलाच नाही की द्या. पाणी दे रे का जास्त. लिंबूवालो, कांद्यावालो, भिकाजी बघ, अजून दे दोन. अगं दे दोन, मागणार नाही तो लाजता मेल्या. बघलं,
सहा झाले सहा.
सहा पाव झाले मेल्याचे. तिखटा की तिखटा भिकाजी, ए भिकाजी, हे तिखटा की अळनिया. इकडे कोणच रे हे मेल्या बारकी होत होय. किती हो? आठवो ह्यो नववो. अरे खा रे खा. अरे पुढे काय नाही आता, हे पुढे उपाशी राहूचा. ढोलन मेले जायत आता जिरून. तारल्या तो नववो पावा, नववो नववो ना धाव.
अरे इकडे पण हाक मार, तिकडे पण हाक मारतात. कोणा
ये गुरु जेवलो ना या, ये गुरु जेवलो ना या.
चला वाढपी बसले आता जेव का. अक्षय उरलेत ना पाव?
त्यांच्या बायकांनी दिलं.
तो इकडे वेदांग डबल मेला बसलं की
नाही.
लाईट ले ही या. नाही ती प्रकाश पडत नाही ना. कट मार इकडे. अरे इकडे ये. कांद्यात ओतलं, कांद्यात ओतलं, दिसत नाही का अजून गहू. बास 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 बास.
मेल्या पुढे
सागरान हाणताना भिजवलांचे वाटत. सागर स्माइल दे बघू. सागर.
एकच पावान द्या, पावान द्या ना.